का नमस्कार.
नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्ते. काय नाव तुमचं?
माझं नाव आनंदा बाबुराव पवार.
अच्छा, राहणार कुठे?
राहणार इथे लाईन बाजार, कसबा कसबा.
बावडा, कोल्हापूर.
हां.
बरं बरं. तुमचं वय किती आहे?
वय एक्क्याऐंशी आहे माझं आता चालू.
एक्क्याऐंशी वय आहे. बरं, आमच्या संस्थेकडून कोणता प्रोडक्ट घेतला होता तुम्ही?
Antox T आणि Antox D.
हां, D म्हणजे हा हा प्रोडक्ट घेतला होता आणि एक टी पण घेतला होता आपला तुम्ही चहा.
हां हा प्रोडक्ट प्रोडक्ट घेतला. होय.
ओके, किती वर्ष वापरला?
आत्ता मी दोन महिने वापरतो आहे.
नुसतं दोनच महिने वापरला आहे?
दोन महिने.
बरं बरं बरं. दोन महिन्यामध्ये तुमची शुगर आमचा प्रोडक्ट घेण्यापूर्वी किती होती?
माझी बघा पाच नोव्हेंबरला जेवणानंतरची तीनशे अठ्ठ्याण्णव होती आणि जेवणाच्या अगोदरची दोनशे बेचाळीस होती.
हां, बरं बरं. आणि आपला प्रोडक्ट चालू केला, गोळ्या चालूच होत्या तुमच्या?
प्रॉडक्ट सुरू केल्यानंतर बरोबर सहा डिसेंबरला मी चेक केलं, त्यावेळी ती शुगर जेवणानंतरची दोनशे चार झाली आणि जेवणाच्या अगोदरची एकशे शहात्तर झाली.
हां हां, बरं. हां, बराच फरक पडला.
हां, आता दुसरा मा दुसरा माझा हे संपलेला आहे अँटॉक्स तुमची टी आणि डी.
बरं. हां,
आता या सहा तारखेला मी ते परत रिपीट घेणार.
रिपीट घेताय तुम्ही. बरं बरं. त्रास वगैरे काय शुगरमुळे होत होते का तुम्हाला?
शुगरमुळे म्हणजे अस्वस्थ वाटायचं थोडंसं, म्हणजे असं नर्वस नर्वसनेस होता, पण आता एकदम फ्रेश झालो मी.
बरं. नर्वस वाटायचं. बरोबर आहे. ओके. गोळ्या तुम्हाला त्यावेळेला काय चालू होत्या?
होते की एक मेटाफॉर्मिन ग्लुकोजच्या ग्लुकॉन ग्लुको ग्लुकोटॉन म्हणून आहे, त्या सकाळी पाचशे एम जी आणि संध्याकाळी पाचशे एम जी.
बरं बरं. आता सध्या चालू आहेत का बंद केल्या?
आता अजून चालू केलेलं आहे, अजून ठेवल्या चालू आता, पण ती हो ती बंद करणार.
चालू ठेवायच्या. हां, डॉक्टरच्या सल्ल्यानेच बंद करा. आता तुम्ही H B A one C report काढा, Fasting P P report काढा आणि डॉक्टरांना दाखवा आणि त्या त्यांच्या सल्ल्याने कमी किंवा बंद करा.
बरं बरं.
ओके. मग सध्या तुम्ही आमच्या संस्थेच्या प्रोडक्टवरती खुश आहात?
खुश नाही आता ते प्रोडक्ट म्हणजे आमचा परमेश्वरच झाला आहे.
हां, बरं बरं बरं. आणि तुम्ही तुमच्या जावयांना पण दिला काय?
<laughs> दिला दिला माझ्या जावायला दिला जावायला दिला.
त्यांना पण शुगर आहे. किती दिवस झालं वापरतायत ते आता?
आता एक पंधरा दिवस झालं त्यांना दिले.
त्यांना काय फरक पडला आहे का?
त्यांना पडलं सांगितले की फ्रेश वाटत, ती वसुलीचं काम करतात त्या बँकांचं, वसूल अधिकारी आहेत, तर त्यांना त्यांनासुद्धा फ्रेश वाटायला लागले.
हां, बरं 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 बरं. फ्रेश वाटायला लागलं त्यांनाही. Very good. त्यांनाही सांगा की कंटिन्यू करा, तो तीन महिने मिनिमम घेणं गरजेचं आहे. आणि पथ्य चार्ट त्याच्यामध्ये एक डाएट चार्ट दिलेला असतो, तोही प्रत्येकाला वाचायला सांगा आणि फॉलो करायला सांगा. Okay, thank you.